आजपर्यंत आपण सर्वांनी इंडियन आर्मीच ऐकली होती, परंतु या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ट्रोलिंग आर्मी ही आपण काल सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिली. योगेश सावंत, मोहसिन शेख, बालमुगडे यांसारखे लोकांची नावं आपण काल ऐकली, पण हे नेमके आहेत तरी कोण? योगेश सावंत म्हणजे तुतारी गटाचा सोशल मीडियाचा तो उपाध्यक्ष आहे. त्याचं काम काय, तर लोकांना ट्रोल करणं, तुतारी गटाबद्दल आणि रोहित पवारांवरती बोलणाऱ्यांना त्यांची बदनामी करणं, त्यांच्याबद्दल विक्षिप्त त्या ठिकाणी पोस्ट लिहिणं आणि या पोस्ट लिहित असताना एखाद्या व्यक्तीने जर एखादा फोटो टाकला, एखादा त्याचे विचार मांडले तर त्याच्या खाली मध्ये खाली निगेटिव्ह कमेंट टाकण्याचं काम ह्या योगेश सावंत आणि त्याच्या गँगकडून करण्यात येतं. म्हणजे ते कमेंट वाचल्यानंतर, ते कंटेंट पाहिल्यानंतर, ते बनवलेले व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांना असं वाटतं की खरोखरच त्या व्यक्तीच्या बद्दल निगेटिव्हिटी आहे किंवा ती व्यक्ती चुकीची आहे. अशा पद्धतीमध्ये चुकीचा भ्रम निर्माण करण्याचं काम हे त्यांच्या टीमकडून केलं जात आहे. खऱ्या अर्थाने या सर्व टीमच्या माध्यमातून समाजामध्ये विकृती निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. समाजाचं वातावरण त्या ठिकाणी दूषित करण्याचं, मलिन करण्याचं काम केलं जात आहे. त्याच्यासोबत असणारे मोहसिन शेख हे महिलांवरती विक्षिप्त पद्धतीमध्ये लिहिण्यामध्ये ते माहीर आहेत. दुसरे जे आहेत ते तर फसवणुकीचाच त्यांचा व्यवसाय आहे. अशा पद्धतीचे हे सगळे लोक यांचे सहकारी. एकीकडे हे पुरोगामी महाराष्ट्र आणि पुरोगामित्वाचा वारसा हे फक्त त्यांच्या एकट्याकडेच आहे असं आपल्याला भासवून देतात, पण खऱ्या अर्थाने पुरोगामित्वाचा गळा कापण्याचं काम रोहित पवारांच्या माध्यमातून, त्या टीमच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ज्या वेळेला मराठा आणि ब्राह्मण समाज हे ह्यांच्यामध्ये तेढ निर्माण होणारा जो काही व्हिडिओ आहे की मराठे हे ब्राह्मणांना मारू शकतात अशा पद्धतीचा व्हिडिओ त्या योगेश सावंतनी त्या ठिकाणी फॉरवर्ड केला आणि ज्या वेळेला त्याला अटक करण्यात आली त्यावेळेला पोलिसांना फोन करून रोहित पवार असं सांगतात की त्यांना सोडा म्हणून. एकीकडे तुम्ही गृह खात्यावरती ताशेरे ओढत होतात, महाराष्ट्राचा बिहार झाला असं म्हणत होतात आणि तुम्ही गृह खात्याला त्याच्या कामामध्ये हस्तक्षेप करताय आहे. मी स्वतः मराठा क्रांती मोर्चातील एक तरुणी आहे. अशा वेळेस मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून ज्या वेळेला आता काही दिवसांपूर्वीची जी दगडफेकीची घटना झाली ती दगडफेकीची घटना मुळात होऊच शकत नाही असं मला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे वाटत होतं. तर खऱ्या अर्थाने याच्या मागे कोण आहे ह्याचंच उत्तर आपल्याला कालच्या झालेल्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी कळलं आहे की या होणाऱ्या समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ह्या होणाऱ्या घटनेच्या पाठीमागचा बोलविता धनी कोण आहे हे आपल्याला कळून येत आहे. मराठा समाज हा मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारा समाज आहे. शिवशाहू फुले आंबेडकर त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांच्या जीवावरती स्वराज्य निर्माण झालं. अशा सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा हा मराठा समाज आहे.
अशा समाजाबद्दल एक चुकीची भावना ह्या ट्रोलिंग टीमच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न करण्यात आला. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आज हे तीन व्यक्ती आपल्या समोर आले आहेत. ह्या तीनाच्या पाठीमागे तीनशे युवक तुम्ही भरकटवले आहेत. तीनशे युवकांना तुम्ही नाचवण्याचं काम त्या ठिकाणी समाज कंटकाच्या भूमिकेत त्यांना तुम्ही टाकलं आहे. येत्या काळामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा पुरोगामी महाराष्ट्र अशा पद्धतीमध्ये नाचवण्याचं काम तुम्ही थांबवा, हेच माझं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या आपल्याला एक मी विनंतीपूर्वक एवढंच सांगेन.